Karanja Lad bypass Karanja Yavatmal मार्गावरील खान पेट्रोल पंपासमोर असलेल्या तीन दुकानांना भीषण आग लागल्याची घटना सत्तावीस नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास घडली. प्राप्त माहितीनुसार कारंजा दारव्हा महामार्गावर पेट्रोल पंपासमोर असलेले मोटर गॅरेज व ताज बॅटरी या दुकानाला आग लागल्याची माहिती रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी दिली. तसेच देशमुख यांनी तात्काळ घटनेची माहिती कारंजा नगर परिषद अग्निशामक दलाचे फायरमन शुभम झोपाटे यांना दिली. मुख्याधिकारी मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन दलाचे अधिकारी बाथम यांनी पूर्ण टीमसह अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळविले. आग लागली असलेली दोन दुकाने खान पेट्रोल पंपासमोर असल्यामुळे मोठा धोका निर्माण होऊ शकला असता. मात्र कारंजा नगर परिषद अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे आग लवकरच नियंत्रणात आणल्या गेली. सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. आग बघण्यासाठी नागरिकांची भरपूर प्रमाणात गर्दी झाल्यामुळे कारंजा शहर पोलीस तात्काळ दाखल झाले होते. यावेळी अग्निशमन दलाचे फायर अधिकारी बाथम, चालक संजय रेवाडे, भरत जोंधळे, फायरमन शुभम झोपाटे, आमद खान, इम्रान खान, कैलास बारबोले, कृष्णा कोकाटे, विक्की बारबोले, जायद अली यांनी अथक परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.